महानगरपालिकेत लागतं हे बघ.
हे
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
जय असो. जय भवानी, जय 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 जय.
जय शिवाजी. महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या गाड्याला काचा ठेवल्या. आता शेवटी मनसेवाले आहेत, ते आम्ही पण शब्द दिला लोकांच्या आम्हाला कोणी काय काय झालं, पण एवढी आवश्यकताच नाही ना, एवढी म्हणजे एवढी कठोर काय ते आहे डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट करेल का कारवाई? तुम्ही बाकीचे कामं आहेत, लोकांना प्यायला पाणी नाही, कचरा बघा शहरामध्ये ठिकठिकाणी कचरा साचला आहे. आता एवढीच कमाई जर महानगरपालिका करतीये तर मग काही कर्मचाऱ्यांचं दिवाळीच्या तोंडावर पण आपल्याला बोनस देता येत नाही लवकर वेळेवर, पेमेंटही होत नाही, असे काही प्रमुख विषय आहेत.
करावं लागतं. पायी म्हणा किंवा प्रायव्हेट रिक्षावर म्हणा, कुठल्या कुठल्या कामात लोक असतात, कुठल्याही गोष्टीचे असतात, अर्जंटमध्ये असतं कोणी.
खरं तर रोष असा आहे आमचा
त्या दिवशी एक मुलगी आणि तिची आजी सोबत होती, ती तिला रिक्वेस्ट करते. अक्षरशः त्यांनी त्यांना गाडीत बसून टेम्पोत बसून घेतलं दोघांनी. लेडीजला टेम्पोत बसवा का त्यांनी, त्या गाडी घेऊन जायचं.
दिला असेल. मी तर एक तर पहिले बोललो, मी तिकडे ठिय्या गेला, अतिरिक्त आयुक्तांनी माझं निवेदन घेतलं, बरोबर आहे. मी एकोणतीस तारखेला मी तिकडे ठिय्या दिले, आता या त्याच ठिकाणी.
केव्हा घेतलं?
आता मी पहिले पण विचारलं, सिटी इंजिनियर आहे
हा, तेही सुट्टीवर येतात. हा, ते पण सुट्टीवर आहे. हा, तेही सुट्टीवर आहे.
आता
ऍक्च्युली हा विषय प्रशासनाचाच आहे आणि अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्त दोघेही आज सुट्टीवर आहेत. तुम्ही आजचे दिवस थांबा, सोमवार सोमवारी येते, आपण साहेब लवकर येतील.
मग आता तुम्हाला मग एक काम करा, साहेबांचं जसं सांगितलं ना, आपण साहेबांचा एक व्हिडिओ करा साहेब, एक छान पाहिजे.
मग तेवढं त्यांना आदेश द्या, तुम्ही आदेश द्या.
मी मी सांगितलं त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. सोमवारी साहेब पण येणार आहे, अतिरिक्त साहेब.
नाही साहेब, आम्हाला हे बघा साहेब, परत परत आम्हाला आक्रमक आंदोलन तुम्हाला वाटतंय का?
सोमवारी सोमवारी
मी बघा पोलीस प्रशासन नाही या ठिकाणी साहेब, आम्ही आक्रमक आंदोलन पण केलं म्हणून तुम्ही आमच्यासाठी इथं आहात, बरोबर आहे. आम्हालाही फार जास्त आनंद नाही की गुन्हे दाखल करून घ्यायचे. बा तुम्ही म्हणजे एकीकडे आक्रमक आंदोलन केलं तर पोलीस आम्हाला शोधत फिरले. मग आम्हाला
ठीक आहे, आम्ही जाधव सांगतो दोन दिवस अं, त्या भागामध्ये.
ठीक आहे ना, तर आम्हाला ती कारवाई थांबवा, फार अडचण आहे का महानगरपालिकेला पैसे तेच कळणार नाहीतर मी पैसे आणले बा महानगरपालिकेत, हे बघ
दोन दिवस नाही सर, जोपर्यंत त्या लाईन अपॉइंट, जोपर्यंत तुम्ही लाईन P one P two करून देत नाही जोपर्यंत तुम्ही अख्ख्या तोपर्यंत.
सोमवारी तुम्ही या.
हे बघा, हे पैसे आणले महानगरपालिकेत लागतं हे बघ.
हे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
जय असो. जय भवानी, जय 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 जय.
जय शिवाजी.